जिंकल्यानंतर ना खूप आनंद होतो.
काय नाव पुकारलं जातं
हो, नाव वगैरे पुकारलं जातं तिचं. आणि आनंद वाटतो नंबर वगैरे केरून आल्यानंतर.
आणि तिचं मग इथं सेपरेट तिला कंटिन्यू ही रूमच असते.
हा, तिचीच रूम आहे कंटिन्यू, इथंच असते ती.
बाकी देखभाल करते का तू घरी?
हो, मीच असते, मीच बघते तिला रोज.
महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी खरेदी त्यांची.
हा.
12.5 लाख रुपये.
12.5 लाख रुपये.
Generous energy.
हो, सगळ्यात मोठी Generous energy.
काय नाव होतं त्याचं? होय.
हा.
आणि 12.5 लाख रुपये.
12.5 लाख रुपये रोख रक्कम देऊन खरेदी केला.
माहिती सगळ्यांना.
आता दादांना सांगितलं की रॉड पायात कसं काय झालं होतं नक्की?
हो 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 हो. खेळताना पडलेला तो.
हा हा.
असं म्हणजे उडी मारली आणि पायावर पडलेला.
उडी मारली.
त्यावेळी डॉक्टरांनी असं सांगितलेलं की एकदा सर्जरी केली की हा म्हणजे पळूच शकत नाही, असं सांगितलेलं त्यांनी.
हम्म हम्म.
तर मग ठीक आहे म्हणलं, आम्ही घेतला निर्णय बराच विचार करून की करावी बोललं, त्यासाठी पण चांगलं आहे की ते करून घ्यावी, पडला नाही पडला तर पुढचा नशिबाचा खेळ.
हम्म.
की तुम्ही अपेक्षा करून जर उतरला ह्याच्यात तर मग नाही तुमचा निभाव नाही लागणार कुठे.
हा. बरोबर. नाद लागतोय फक्त, नाद नाद पाहिजे.
निभाव नाही लागणार कुठे. नाद नाद पाहिजे.
हिशोब लावणारी हिशोबातच जातात.
हिशोब लावणारे हिशोबाचा जातात.
हा.
आता कमवतोय, जिंकतोय, बक्षीस भेट.
हा. मंडळी, जय जवान जय किसान. आपण बैलगाडी शर्यतीतील मुलाखती घेत असतो, परंतु आता जे थारचं मोठं मैदान आहे त्याच मैदानाच्या शेजारी दुसरं मैदान 9 तारखेलाच भरणार आहे श्वान शर्यत, आणि त्याला सुद्धा फार मोठं बक्षीस आहे. म्हणजे साधारणतः ट्रॅक्टरचं पहिलं बक्षीस आहे, बुलेट किंवा अनेक टू व्हीलर असं बक्षीस आहे. आणि तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय, आपण सध्या सध्या आलेलो आहोत सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील चिखली ना, चिखली या गावामध्ये आलेलो आहे.
हो, चिखली.
आणि एका श्वानानं अखंड महाराष्ट्रभर नाव केलं होतं मटका 24, आणि त्याच्याच पोटचा हा समोर बसलेला आहे वारसदार 24 असा हा श्वान आहे. आणि मित्रांनो, अनेक मैदानं गाजवल्यात, अनेक बक्षिसं तुम्ही पाठीमागं बघू शकताय, सगळे बसलेत, अजून बक्षीस आतमध्ये आहेत आणि बरंच काही आपल्याला जाणून घ्यायचंय या श्वान शर्यतीबद्दल. मित्रांनो बघू शकताय व्हिडिओच्या माध्यमातून खरी संपत्ती पाठीमागं लावलेली आहे. आणि आपण सुरुवात करूया. दादा नमस्ते.
नमस्कार.
तसं बघायला गेलं तर निसर्गरम्य वातावरणात डोंगर दऱ्यात आपलं वसलेलं गाव आहे.
हो.
कुठून ह्या श्वान शर्यतीचा नाद लागला किंवा पहिला आपला कुठला श्वान पळत होता किंवा काय सुरुवात करचाल?
नाद तसं खूप जुना आहे नाद.
नाव सांगा प्रथम.
माझं नाव ओमकार वाडकर, मी राहणार चिखली मोरजीवाडा.
हम्म. हम्म.
नाद आमचा तसा जुना आहे खूप. दिनेश आप्पा वाडकर म्हणून एक आमच्या तिथले एक आमचे बंधू,
हा.
त्यांनी आम्हाला हा नाद लावला. पहिले आमच्याकडे क्रॉसचे श्वान होते घरी, त्याचाच एक पिल्लू आपण घेतलेलं त्यांच्या फिमेलचा.
हा हा.
त्यावेळेपासून आपल्याला हा नाद लागला. 2021 साली एक श्वान घेतला घरी आपण, ह्याचा पप्पा मटका 24.
हम्म.
त्याच्यापासून आपली खरी कथा चालू झाली. तिथनं पुढे श्वान शर्यतीत उभं कसं राहायचं, पळायचं कसं,
हा.
त्यांनी खूप दिवस चांगले दाखवले आणि आता त्याला रिटायर्ड केलाय आपण. आता काय पळवत नाही आपण त्याला.
मटका 24
भरपूर नाव केलं, हिंदकेसरी झाला, एक्सप्रेस झाला, चॅम्पियन झाला आणि आता त्याच पावलावर पाऊल ठेवून त्याचा पोरगा आहे वारसदार 24. हा पण महाराष्ट्र चॅम्पियन झालाय मागच्याच मैदानात.
आता हा हा पण आता नाव बघितलं तर वेगळं वाटतंय, मटका 24 असं का नाव ठेवलंय?
हा, आहे त्याच्या मागे पण एक स्टोरी आहे छोटीशी
हा,
आहे, ती काय मला आता सांगायची नाहीये, पण आहे स्टोरी एक.
बर बर बर, ठीक आहे,
आणि तो लकी नंबर आहे 24 म्हणून तो आहे.
बर बर.
हा,
आणि आज तसं म्हणाय गेलं तर किती मैदान त्यानं मटका 24 न गाजवली किंवा काय?
खूप सारी, म्हणजे ज्याची गिनतीच नाहीये.
हा हा
तरी त्यातल्या त्यात ठळक मैदान म्हणजे हिंदकेसरी पुसेगाव, इंदापूर ठळक, ही दोन मैदानं की जी लक्षात राहतील, अविस्मरणीय मैदान.
हा हा, बर,
अशी चॅम्पियन मैदानं खूप आहेत, हिशोब नाही पण नाहीत तरी तरी 30-40 ट्रॉफीज असतील घरी.
हा. म्हणजे पुसेगावचे 2 वेळा गाजवले हिंदकेसरी.
हो, 3 वर्ष सलग नंबरात आहे तिथं पुसेगावात.
हा,
तिन्ही वर्ष आपल्याला तिथं महाराजांची आपण सेवा केली आहे न केली आहे, पण त्यांचा आशीर्वाद आहे, त्या मैदानावर नेला की दोन पावलं जास्तच मारतो.
बरोबर. आणि मानाला किंमत आहे.
मानाला किंमत आहे 100%.
हा, त्यानंतर आता हा पळायला लागला, पण त्याला रिटायरमेंट इतक्या लवकर करणं का, म्हणजे का केलं किंवा काय?
नाही, ह्याच्यावर पण लक्ष गेलं पाहिजे ना, हे एवढं सुंदर पळतंय.
हा हा हा, हम्म,
जसं पिक्चर मधला हिरो असतो त्याच्या मागे एक संघर्ष लपलेला असतो, मगच तो हिरो शोभतो, तसा आहे हा.
हा हा, बर बर. मला असं कळलं की बाबा मटका 24 पळत असताना ह्या त्याच्या मुलानंच त्याला म्हणजे अंतर क्रॉस केलं किंवा काय सांगताल त्याच्याविषयी?
ज्या मैदानात सेवानिवृत्ती करायचा होता, आमचे छोटे बंधू ज्याला की हा नाद आहे, सगळ्या ह्या क्षेत्राचा नाद आहे, म्हणून तर हा नाद चालू आहे.
हा हा, बर बर. काय नाव त्यांचं?
त्याच्या आग्रहा खातीर सेवानिवृत्तीसाठी पण ज्या मैदानात त्याला घेऊन गेलेलो, सेवानिवृत्त म्हणजे त्याला रिटायर्ड करायचा होता, म्हणलं नाही आज आपण पळवूनच रिटायर्ड करायचा.
हम्म, हा हा,
पण नोंदवला, पहिला राऊंड काढला त्याने, दुसऱ्या राऊंडला ह्याच्याकडनं थांबला, तो थांबला नाही आणि त्या मैदानावर पहिला 5वा नंबर केला, वरती पळाला त्या दिवशी पण.
हम्म हम्म, हा, बर बर.
हा, अशी कथा आहे.
म्हणजे त्याचं रेकॉर्ड ह्यानं तोडलं म्हणायचं.
हा हा हा, त्याला थांबवायचं, थांबवलं बाबा,
हा हा, त्याला
हरवलं म्हणजे त्याला त्या
हरवलं
हरवलं.
मैदानात. हा,
त्याच्यानंतर
बर बर बर.
मग आम्ही त्याला थांबवलं तिथून, तिथून नाही पळवला, रिटायर केला.
हा,
मग आमचं ठरलेलंच की रिटायर करायचं त्याला.
रिटायर्डच करायचा. असं काही हे संगोप आला तो की त्याच्याकडनंच पडला असा विषय झाला, योग आला म्हणतात ना तसं.
बर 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 बर. पण ह्याला पण म्हटलं पाहिजे एक इतिहासच घडला.
हो हो हो,
हो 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 हो, बुवा पुकारतात कायम.
हा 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 हा.
हा,
बघा, आणि परवा दिवशी सुद्धा असंच तुमच्या गावातलीच बैल रायफल आणि सिकंदर एकाच सेमीमध्ये लागली आणि म्हणजे मोठ्या बारक्यातच लढत झाली, त्या पद्धतीनं झालं.
हो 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 हो, सेमीत लागले आणि लढत झाली आणि छान लढत झाली खूप.
हा हा.
त्यानंतर ह्याची काय इतिहास आहे, किती मैदान ह्यानं गाजवल्यात?
इतिहासापेक्षा त्याचा संघर्ष खूप आहे.
हा हा
कमी काळात पळलाय, 3 महिन्यात महाराष्ट्र चॅम्पियन झालाय. बहुतेक चालू सीझनला 3 महिन्यात महाराष्ट्र चॅम्पियन होणार एकटाच आहे की एवढ्या स्पीड मध्ये महाराष्ट्र चॅम्पियन झालाय तो.
हा
एक एक वर्ष लागतं, दोन दोन वर्ष लागतं, लोकांना नंबर गावत नाहीत. आणि 3 महिन्यात आम्हाला महाराष्ट्र चॅम्पियन दाखवलं.
कसं महाराष्ट्र चॅम्पियन, आता मगाशी पण विचारलं, आपण परत एकदा विचारतो, कसं ठरलं जातंय महाराष्ट्र चॅम्पियन?
महाराष्ट्रात ज्या मैदानावर 60च्या प्लस नोंद आहे ते मैदान ग्राह्य धरलं जातं 10,000च्या वरच्या रकमेचं.
हा हा हा
त्याच्यात 6 मैदानं फायनलला उभं राहायला लागतं महाराष्ट्र चॅम्पियन व्हायसाठी.
हा
आपण ती 6 मैदानं फायनलला उभी राहिलो, त्यामुळे महाराष्ट्र चॅम्पियन झालो.
हा फायनलला उभे राहिले म्हणजे फायनल घेतली आपण ते.
हा येस,
हा,
हा, फायनल घेतली.
फायनल घेतले.
आणि आतापर्यंत किती झाले फायनल? 6 झाले.
सहा झाले, सहा
6
आणि किती महिन्यात कालावधी सांगितलं?
फायनल.
3 महिन्याच्या कालावधी.
म्हणजे एवढ्या कमी कालावधीत आता कोणच झालेलं नाही.
कोणच झालं ना चालूला तर कोणच नाही. एक तर होणंच अवघड आहे, 3 महिन्यात होणं तर ते वेगळाच विषय.
तसं बघायला गेलं तर आता श्वान शर्यती मला माझ्या मते तर जवळजवळ भरत नाहीत, खूप
हो,
हो हो, भरपूर लांब आहे.
अंतरावर आहेत.
लांब आहे.
कुठ?
आम्हाला इथून खूप अंतरावरती आहे.
हा
प्रत्येक शर्यत 150 ते 100 किलोमीटरच्या वरतीच.
हा. आणि आता ही सर्व बक्षिसे ह्याचीच आहेत.
हो हो, ह्याचीच आहेत. अजून थोड्याशा ट्रॉफी आहेत पण त्या काय आणू शकलो नाही त्यावरतीच.
बघा आता पाठीमागे एक थारचं मैदान झालं होतं, त्याच्यामध्ये आपले नव्हते का श्वान?
त्यावेळेस हा बच्चा होता,
हा हा बच्चा होता. आणि मटका?
मटका 24 होता. त्याचं एवढं नशीब वाईट की 3 मैदानं लागलेली त्याच टायमिंगला, पुसेगाव, नेलकरंजी, इंदापूर, म्हणजे मोठी मैदानं लागली.
हा हा हा
शेजार शेजारचे दोन्ही मैदाने एक एक नंबर केला. नेलकरंजीला पडलो, एक देवाची कृपा आमच्यावरती झाली, हारलो.
ठीक आहे, हार जीत असते, पण मोठ्या ठिकाणी मान मिळवला पुसेगावात.
हा हार जीत एक खेळ आहे. हो हो.
तसं बघायला गेलं तर श्वान शर्यतीसाठी एक चांगला दिवस आता आले चंद्रहार पाटलांच्या माध्यमातून डबल महाराष्ट्र केसरी. आणि ट्रॅक्टरचं बक्षीस पहिलं ठेवलंय माझ्या मते.
सर्वप्रथम चंद्रहार दादा पाटलांचं अख्ख्या महाराष्ट्र असोसिएशन कडनं धन्यवाद म्हणतो की एवढा मोठा प्लॅटफॉर्म करून दिलाय आम्हाला.
हा.
श्वान शर्यतीला एक ग्लॅमर यायसाठी एक नवीन चालना म्हणा, त्यासाठी त्यांचं सर्वप्रथम धन्यवाद असेल की एवढा प्लॅटफॉर्म करून दिला आम्हाला तुम्ही.
आणि आता काय तयारी काय आहे? घेऊन यायचंय का ट्रॅक्टर इकडे डोंगराच्या पायथ्याला?
तयारी भरपूर आहे. हो हो, तयारी तर भरपूर आहे.
हा
बाकी सगळी ईश्वराची कृपा, <laughs> नशीब
हा
आम्ही तयारी खूप केली आहे,
नशीब नाही,
हा
आम्ही आमच्या 100% दिले.
त्यांनी त्याचं 100% द्यावं, नाराज नाही केला
बघू आता, तो पण देतोय आम्हाला, त्यांनी कधी नाराज नाही केला आतापर्यंत.
हा हा
देतोय, बघू आता बाकी राहिला नशिबाचा खेळ, बघू.
त्यांनी आतापर्यंत दिले तेच खूप आहे. 8व्या महिन्याचा असताना मागच्या पायावर पडलेला रॉड आहे त्याच्या मागच्या पायात, आणि
हा हा
एका पायात
तिथून उठून त्याचा संघर्ष आणि तिथून उठून फायनल करणं.
आता सुद्धा रॉड मध्ये पायामध्ये आहे
हो हो, पायातच आहे रॉड,
रॉड आहे अजून पायात त्याच्या,
अजून काढला नाही, सर्जरी नाही केली.
काढला नाही
आणि तरी पळतोय.
अजून पायात रॉड.
पळतोय तरी
तरी पण पळतो.
त्या पायात.
पळतोय.
मित्रांनो बघा, इतिहास म्हणावं लागेल की पायात रॉड असणारा व्यक्ती चालू शकत नाही, परंतु हा 5 महिन्यामध्ये, आता 3-3.5 महिन्यामध्ये
पळतो.
चॅम्पियन.
चॅम्पियन झाला आणि आता ट्रॅक्टरच्या मैदानासाठी सज्ज आहे. बघू, परमेश्वराला सुद्धा कळतंय की बाबा एवढ्या स्ट्रगल मधनं तो पळतोय.
100%.
एवढा जीव लावलाय तुम्ही, आज पुण्याहून इथं त्या गोष्टीसाठी आला, काय सांगचाल?
हो, काय नाही बघा, यायचं होतंच माझं ठरलेलंच की जरा द्यायचं 4-5 दिवस आधी, जरा वेळ द्यायचा, कारण की पळतोय एवढा चांगला, प्रॅक्टिस वगैरे घ्यायला असतातच, म्हणजे आमच्या ग्रुपमधली प्रॅक्टिस वगैरे कंटिन्यू चालू असतं.
हा हा हा. हम्म.
पण तरी पण एक म्हणजे कसं घरी आल्यावर त्याला पण काय हाय नाही काय कमी बघायला, म्हणून मी येणारच होतो आज.
हम्म.
आणि योगायोग जुळला की मला भेटली तुमच्या मुलाखत, भेटायला आपल्याला भेटलं, तेच विषय.
हा हा. हा हा.
आणि आम्ही तर तयारी तर केलेलीच आहे, आम्ही आमचे 100 दिले आणि हा पण देईल अशी अपेक्षा.
हम्म.
यांनी कधी नाराज नाही केला आम्हाला, हा कधीच नाराज नाही केलं, कधी म्हणजे निराशेनं कधी मैदानावरनं घरी आलो नाही.
बरं. हा.
बरीच मैदानं पडली, आता 2-2.5 महिने झालं पळतोय आणि खूप संघर्ष आहे याच्या मागचा, माहितीच आहे सगळ्यांना.
हम्म. आता दादांना सांगितलं की रॉड पायात, कसं काय झालं होतं नक्की?
हो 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 हो, खेळताना पडलेला तो असा, म्हणजे
हा हा.
उडी मारली
उडी मारली आणि पायावर पडलेला,
हा हा हा.
तर दवाखाना वगैरे केला.
हम्म.
सुरुवातीला आम्ही म्हणजे तो लंगडतच चालू होता.
हम्म.
2 दिवस पहिले घरी बघितलं, सूज वगैरे नव्हती काय पायाला, तरी पण चाल वगैरे अशी हेच होती, लपकतच होती.
हम्म.
मग दवाखान्यात न्यायला शिरवळला, तिथे एक्सरे केला, तिथे सांगितलं अशी अशी सर्जरी करायला लागेल, फ्रॅक्चर आहे.
हम्म.
तर भरपूर विचार केला आम्ही की पुढे काय प्रॉब्लेम येईल, आता आपण घेतलाय पळवायला, पळेल नाही पळेल. तर त्यावेळी डॉक्टरांनी असं सांगितलेलं की एकदा सर्जरी केली की हा म्हणजे पळू शकत नाही, असं सांगितलेलं त्यांनी.
हम्म.
तर मग ठीक आहे म्हणलं, आम्ही घेतला निर्णय बराच विचार करून की करावी बोललं, त्यासाठी पण चांगलं आहे की ते करून घ्यावी, पडला नाही पडला तर पुढचा नशिबाचा खेळ. आणि केली सर्जरी वगैरे, रिकवर केला, बनवला, परत तयारी केली.
हम्म. बराच खर्च बी झाला असेल त्याला.
आणि हो हो हो, खर्चाचा तर हिशोबच नाही काय, आणि आम्ही त्याच्याकडनं काय अपेक्षा पण नाहीये.
हम्म.
आणि मुळात क्षेत्रच असं आहे की तुम्ही अपेक्षा करून जर उतरला ह्याच्यात तर मग नाही तुमचा निभाव नाही लागणार कुठे, निभाव नाही लागणार कुठे, नाद नाद पाहिजे.
हम्म. हा. बरोबर. नाद लागतोय फक्त, नाद नाद पाहिजे.
आणि हिशोब लावणारी हिशोबातच जातात.
हिशोब लावणारे हिशोबाचा जातात.
हा.
आता कमवतोय, जिंकतोय, बक्षीस भेटतात, पण ह्याचा घरचा सांभाळायचा खर्च ह्याचा म्हणजे आम्हाला आता प्रवासाचं तुम्हाला बोललो ना, प्रत्येक मैदान 150 किलोमीटरच्या वर आहे.
हा. हम्म. हम्म.
आम्हाला 5 तास लागतात जायला, पेट्रोलचा वगैरे खर्च आमचा 4,500-5 हजार, 4-5 पोरं असतात, आमचा ग्रुप सगळे जेवण वगैरे जे काय भेटतं ते तिकडेच जातं ह्याला, आणि आपल्या पोरांमध्येच खर्च होतो यायला जायला, ते काय घरी येत नाही. आणि ते आम्हाला अपेक्षा पण नाहीये तशी की त्याच्याकडनं असं असं आहे. आणि मी म्हणजे हे क्षेत्रच असं आहे मुळात की तुम्ही जर अपेक्षा करून यात उतरला तर तुम्हाला यश लागणार नाही.
नक्कीच. आता माझ्या मते मी इतक्या तुमच्या घराला माझे पाय लागलेत, ट्रॅक्टर घेऊन आल्यावर परत एकदा पाय लागावे.
100%, 100%.
100%.
नक्कीच एक नंबरचं मानकरी व्हावं तुम्ही, कारण एवढ्या डोंगर दऱ्यात राहून सुद्धा तुम्ही नाद जोपासताय.
धन्यवाद.
खरा नाद शेतकऱ्याच्या घरीच असतो. बैल बिल बघितली मी तुमच्या घरामध्ये, बैल वगैरे आहेत, सगळ्या गोष्टी आहेत. आणि तीन पायावर प्रकाश बुवा बघा आता नेहमी पुकरत असतोय, चांगला माणूस आहे तुमच्या श्वान शर्यतीत म्हणा. एवढं म्हणजे कंटिन्यू नाव घेत असतात मटकाचं किंवा ह्याचं नाव घेत असतात, काय
हो हो,
खूप मोठा हात आहे
त्यांच्याविषयी बोलचाल थोडं? हा
आमच्या मागे त्यांचं काय विषय नाही, प्रत्येक वेळी योग्य मार्गदर्शन म्हणा की खूप मोठा सल्लागार आहे आमचे.
हा हा हा, प्रकाश बुवा.
हा, प्रकाश बुवा.
आणि एक समालोचन करत असताना सुद्धा एक चांगल्या पद्धतीने समालोचन असतंय आणि
हो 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 हो.
कसलाही भेदभाव वगैरे नाही.
त्यांना हा हा
हा, म्हणजे कोणाबद्दल अशी पार्सलिटी करतात की ह्याच्याबद्दल कमी त्याच्याबद्दल जास्त, असं काही नाही.
हा हम्म हम्म हम्म
सगळ्याला समांतरच न्याय असतोय सगळ्यांच्याच बाबतीत. आणि खूप लेखणी ठेवणारा माणूस म्हणा, खूप ज्ञानी माणूस म्हणा, अशा पद्धतीचं कॅरेक्टर आहे.
हा हम्म. प्रकाश बुवा म्हणजे अभ्यासू व्यक्तिमत्व, स्वतःचा जरी श्वान असला तरी तो पुढच्या समोरच निर्णय देणार.
हा, अभ्यासू व्यक्ती. हो हो हो,
हो हो
वारकरी संप्रदायातला माणूस आहे म्हटल्यावर. <laughs>
आणि त्याचबरोबर त्यांच्या घरी पण श्वान आहेत, त्यांच्याविषयी काय, त्यांना बी नादच आहे.
हो हो,
हो, महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी खरेदी त्यांची 12.5 लाख रुपये.
हा, 12.5 लाख रुपये.
Generous energy.
हो, सगळ्यात मोठी
जनरस
काय नाव होतं त्याचं?
जनरस एनर्जी.
जनरस एनर्जी
होय, आणि 12.5 लाख रुपये
हा, 12.5 लाख रुपये रोख रक्कम देऊन खरेदी केला.
12.5 लाख
2 वर्षापूर्वी महाराष्ट्रात आला
प्रकाश बुवा महागावकर.
प्रकाश बुवा महागाव.
प्रकाश बाबा
श्वानाची सुद्धा एवढी किंमत होऊ शकते.
त्यांच्यात पण मग हो.
होऊ शकते. ते त्यांना केली, त्यांच्यासारखं कोण करू शकत नाही.
हा, नक्कीच बघा.
नाही, त्या माणसामागे मग संघर्ष खूप आहे. हे सगळं नॉलेज ठेवणं म्हणा, ह्या सगळ्याची माहिती ठेवणं म्हणणं, असं वाटतं की सोपं आहे ते, पण त्यांच्या तिथून त्या नजरेनं बघणं खूप अवघड आहे.
हम्म हा हम्म हम्म नक्कीच.
हा.
चला, तुम्हाला येणाऱ्या मैदानासाठी शुभेच्छा माझ्या निसर्गाची नाळ चॅनेल तर्फे, आणि नक्कीच तुमच्या संघर्षाला यश येवो आणि आपण ट्रॅक्टर तुमच्या दारात येऊ. घरातील मंडळी बसलेले आहेत, प्रत्येक जण आस लावून. आणि बघा हा हे प्रेम असतंय आणि प्रेम केल्याशिवाय कुठलीही मुक जनावर असो किंवा व्यक्ती असो त्याच्यावरती आपला जीव लागत नाही.
हो.
घरात एक गोष्ट सांगायची मला, घरातून इतकं प्रेम आहे त्याला, म्हणजे रेसला वगैरे गेला कधी तर घरच्यांना एक दिवस पण चैन पडत नाही ते नसला तर.
नक्कीच हा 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 हा
कंटिन्यू आमची आजी वगैरे, आमचे बाबा होते लहानपणीपासून, माझी इच्छा म्हणून पाळला याला घरी.
हा हा
मी बाहेर असतो, आई वडील दोघं पण जॉब करतात. बाबा होते आमचे, बाबांनी बघितलं आहे त्याला लहानपणापासून. आता ते एक्सपायर झालेत, पण ते आज असते त्यांना खूप अभिमान असतो, म्हणजे त्यांनी सांभाळलं याला लहानपणापासून.
सुद्धा आता बैलगाडी शर्यत आहे, त्यात मनुष्यबळ लागतो, मित्रांचा पाठिंबा लागतो, तुमच्या सुद्धा बऱ्याच लोकांची मदत होत असेल, काय सांगचाल?
हो.
खूप लोक जोडलेत आम्ही ह्या नादात.
हा हा हम्म.
खूप म्हणजे खूप खूप मोठा मित्र परिवार कमावलाय.
हा.
तर आता प्रत्येक वैयक्तिक नाव नाही घेत, तर रुबी निली रेसिंग क्लब असेल, आमचे दाजी असतील, रोहित पवार, आपले रोहित दाजी असतील, अनिकेत पाटील असेल, नानजी असेल आमचा, साबळे म्हणा, आमचे निलेश भिलारे आहेत वरचे.
हम्म. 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 हा.
खूप लोक जोडलेत. विशाल कोळेकर माळशिरस, सोन्या कदम शेडगेवाडी.
हम्म.
खूप जिवलग मित्र परिवार केलाय की ज्यांच्या एका शब्दावरती, एका फोनवरती काही करू शकतील आमच्यासाठी, असा परिवार आहे.
नक्कीच.
ह्याच्यात कोणाचं नाव राहतंय, खूप नावं राहत आहेत, पण तरी पण <laughs> खूप मित्र आहेत, खूप लोक आहेत जवळची.
मित्र परिवार जोडला थोडक्यात.
हा हा हा.
चालतंय, नक्कीच. आणि परत एकदा मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि
धन्यवाद, तुमचं मनापासून धन्यवाद की तुम्ही एवढ्या लांब आला आमच्याकडे.
आपण पहिलेच एक कसं आहे, प्रत्येकाला वाव मिळावा हाच या मागचा उद्देश आहे.
बरोबर आहे.
की माझा असा उद्देश नाही की TRP वाढावा, आणि मी TRP साठी कधी काही करतच नाही, पण एक श्वान शर्यतसाठी बी तुम्ही एवढं झगाडताय हे समाजाला दिसलं पाहिजे.
महत्वाचं श्वान शर्यत वाढावी म्हणून तर खूप प्रयत्न आहे.
हा.
आज ट्रॅक्टर आम्हीच जिंकावा अशी काय आमची आशा नाही. तो ट्रॅक्टर लागलाय कोणाच्या तरी गरीबाच्या घरी जाईल, त्याच्यातच खूप आनंद आहे.
हा. हा. बरोबर.
आमच्यानंच जिंकावा असं काही हे नाहीये हट्ट.
हा.
आम्ही प्रयत्न करणार आहे, कोणतरी 100% प्रयत्न करणार आहे तो जिंकणार आहे, पण ट्रॅक्टर लागलाय कोणाच्या तरी गरीबा घरी जाणार आहे, त्याच्यात पण आम्ही खुश आहे आणि सगळा ग्रुप खुश आहे.
बरोबर.
असं वाटलेलं की मटका 24 नंतर संपलो आम्ही, की संपलं आमचं काम, आता नाही आमच्या घरी लक्ष्मी लागणार.
हा हा. हम्म.
पण आमची नीतिमत्ता चांगली आहे, क्षेत्राबद्दल प्रेम चांगले आहे.
हम्म.
त्याची लक्ष्मी ह्याच्या पायात आली आणि हो पण तेवढ्या स्पीडनं पळते, इव्हन त्याच्यापेक्षा चांगला पळते.
पायात रॉड असून.
रॉड असून.
बुवा नेहमी म्हणते तीन पाय, काय म्हणतात?
हो हो,
हा, तीन पायाचा घोडा.
पायाचा घोडा.
तीन.
तीन पायाचा घोडा.
सुयश वाडकर फौजी आमचा.
हा हा. आणि फौजी म्हणजे तुमचे बंधू फौजी आहेत का?
हा, बंधू फौजी.
ते ह्याला तीन पाया पळवणारा तो एकमेव माणूस आहे
फौजी
हा हा.
एकच माणूस आहे.
ते आता कुठे आहे पोस्टिंग त्यांचं?
आमच्या अख्ख्या ग्रुप.
ते आता पुण्यात.
पुण्यात आहे.
आता पुण्यात आहे.
पुण्यात आहेत. बरं बरं बरं. नक्कीच ते आता नाही तिथं, आणि पण बघितल्यानंतर आनंद वाटेल.
नाही, आमच्यासाठी तो किंग मेकर आहे आणि राहील कायम किंग मेकर, कारण का त्याला एवढं नॉलेज आहे ह्या क्षेत्रातलं की शब्दात नाही मांडू शकत.
हा हा.
लय नाव.
<laughs> लय लय नॉलेज आहे.
लय लय नॉलेज,
हम्म.
म्हणजे ह्याच्या पळण्यामागचं, मटका 24 पळण्यामागचं आणि ग्रुप मधली कुत्री पळण्यामागचं लय मोठं नॉलेज आहे.
हम्म हम्म.
म्हणजे ऍथलेट आहे तो थोडक्यात, स्पोर्ट मध्येच आहे तिथं पण.
बरोबर. हा हा.
हा,
सगळ्याच नॉलेज म्हणजे त्याला, म्हणजे प्रत्येक गोष्टीचं. आता
व्हिडिओ बघून सांगतो की कुत्र्याला काय झालंय काय नाही.
काय झालंय, हा असा असा त्रास होतोय बाबा, जुलाब करतोय, हे करतोय, ते करतोय. त्याला इथून सांगितलं ना आम्ही की तो तिथून ट्रीटमेंट देतो की असं
तिथनं हा.
हा, एवढा हुशार आहे.
झालंय त्याला, हे झालं असेल, ते झालं असेल, सगळं.
ठीक आहे. आणि थोडस माहिती आपली घ्यायची राहिली की श्वान शर्यतीत किती फेरं पळलं जातात किंवा कशी असते. आता आपण हे सगळं ऐकलं की त्यानं गाजावलेलं ऐकलं, परंतु श्वान शर्यत ही कशी असते अनेक लोक आहेत त्यांना माहित नाही.
श्वान शर्यत ही 2-2च्या फेऱ्यानं चालू होते.
हा.
बैलांसारखं नाही 3 फेऱ्यात फायनल होते असं नाही होत.
हा हा
100 आली तर 100ची 50 मध्ये लढत होणार, 50 मधनं परत 25 राहणार, 25 मधनं 13 राहणार, अशी 2-2चीच लढत होत राहते लॉट वाईज, वरचा खालचा वरचा खालचा अशी लॉट पद्धत होऊन जाते.
हा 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 हा. दोन दोन दोन. हा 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 हा.
7 ते 8 राऊंड किमान पळावे लागतात एक नंबर करायला दर मैदानावर एका कुत्र्याला.
हम्म हम्म हम्म.
7 तर कंपल्सरी पळायला.
7
7
आणि
कंपल्सरी.
कंपल्सरी.
लॉट म्हणजे जे सिरियल नुसार पडतील असंच लॉट?
नाही नाही, भरणीत टाकल्या जातात चिठ्ठ्या पहिल्या, 2-2
हा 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 हा.
म्हणजे जी नोंद होईल
उचलून
हम्म.
ती सगळे चिठ्ठ्या करून भरणीत टाकतात आणि त्यातली एक एक चिठ्ठी बाहेर काढतात, तशी जोड लागते.
जोड लागल्यानंतर लॉट्स मध्ये येतात.
मग जोड लागली एकदाच लॉट पडतात, मग तसं वरती हे होतात,
1 2 3 4 अशी लढत लागत.
कधी कधी 7-8 फेरे पण पळावं लागतं.
हो हो.
पळायला लागते.
7 तर
7 तरी किमान दर
सहा
कंपल्सरी.
मैदानावर 7 फेरी कंपल्सरी एक नंबर करायचं तर
सात.
2024 मध्ये पुसेगाव मध्ये सगळ्यात मोठी नोंद पुसेगावची 318 श्वानांमध्ये 10व्या फेऱ्याला फायनल पडला मटका 24.
हा,
हा, 10
10 फेरे.
10 फेरे.
फेरे पडला.
हे 10 फेरे पळून एक नंबर केला.
एक नोकर झालता.
हो हो.
आणि किती बक्षीस असतात त्याच्यात किंवा काय, किती नंबर मिळतात?
बक्षीस कंपल्सरी 10 असतात, कोण 20 ठेवतो कोण 15 ठेवतो.
10 नंबर असतात कंपल्सरी.
हा, नक्कीच.
हा,
आणि आता मोठ्या मैदानाला त्याला किती नंबर आहेत काय काय माहिती?
त्यांनी एक पद्धत वेगळी ठेवली आहे,
25.
हा हा हा.
ए ग्रुप बी ग्रुप. म्हणजे जो पहिल्या राऊंडला पराभूत होणार तो बी ग्रुपला पळणार, दुसरा राऊंड तिसरा राऊंड पर्यंत तो चान्स आहे की जो पराभूत होणार तो बी ग्रुपला पळणार, अशी कन्सेप्ट आहे.
बर. हा,
म्हणजे पहिल्या राऊंडला जो पडेल तो बी ग्रुपमध्ये जाऊन पळणार
लगेच बाहेर पडू शकत नाही म्हणजे.
एक संधी दिली त्यांनी अजून डबल चान्स
नाही शकत, एक डबल चान्स. हा,
बर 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 बर.
दिलाय.
चांगलं आहे ना.
हा.
एकदम योग्य, एकदम परफेक्ट नियोजन आहे.
हम्म.
आखणी वगैरे पण मैदानाची योग्य केली आहे. प्रत्येक श्वान मालकाने सहभाग घ्यावा त्या मैदानात 100%.
नक्कीच, धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा. आणि क्षेत्रात सुद्धा आता फार मोठी बक्षीस ठेवू लागलेले आहेत. आता चंद्रहार दादा पाटलांचं मैदान आहे, ट्रॅक्टरचं एक नंबरचं बक्षीस आहे, बुलेट आहेत किंवा त्याच्या खालोखाला असे अनेक बक्षीस आहेत. आज आपण सध्या वाईमध्ये आहोत आणि श्वान क्षेत्रामध्ये नाव कमावलंय असा एक श्वान आणि त्याची संपूर्ण मुलाखत आपण घेण्यासाठी वाईमध्ये आलेलो आहे. तर दादा नमस्ते.
नमस्कार.
प्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव ओमकार वाडकर, राहणार चिखली, मोरजीवाडा.
हा. आणि आता आपण आलोय या श्वानाचं नाव काय किंवा काय थोडासा सांगचाल इतिहास?
ही ज्युनियर जर्सी आहे, महाबळेश्वरच्या जर्सीची आणि रेड प्रिन्सची बच्ची आहे.
हा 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 हा.
आता हिचं वय 5 वर्ष आहे. महाराष्ट्र चॅम्पियन आहे ही.
हम्म.
6 फायनली गेलेत महाराष्ट्रात.
सहा फायनल.
हा,
मालकांचं नाव काय?
मालकांचं प्रॉपर नाव निलेश भिलारे, प्रकाश भिलारे, महाबळेश्वर भिलार.
हा हा. आणि आता आपण वाईमध्ये आता सध्याला मुलाखत घेतो, यांचं नाव काय?
हे अजय बल्ली राठोड, हे रोहन बोडरे आणि हे सिद्धेश वाडकर.
हा हा. काय तयारी आहे आता की येणाऱ्या ट्रॅक्टरच्या मैदानासाठी?
आता 15 दिवसामागे हिने 1 नंबर केलाय.
हा
तिचं प्रॅक्टिस वगैरे तर एकदम मजबूत आहे, बाकी सगळ्या राहिला आमचा तर नशिबाचा प्रश्न. पण हिच्या मागे हिच्याकडनं बहुतेक खूप आशा आहेत आमच्या की हिनं राहावी त्या मैदानात.
आणि आता हिजे एवढं वय पळणाऱ्या मादीमध्ये कुणाचं नाही.
बहुतेक महाराष्ट्रात आता हीच असेल की 5 वर्षाची असून सुद्धा एवढं स्पीड आहे हिला.
हा हा. कुठल्या कुठल्या मोठ्या मैदानात अशी राहिलेली एखादी नाव अशी सांगता?
पुसेगावला तिनं चालूच 14 महिन्यात तिसरी राहिलेली ती, म्हणजे खूप मोठं मैदान आहे ते.
हा. हा हा.
2023 साली
हम्म.
खानापुरात एक केलाय, वायफळ्यात एक केलाय,
हम्म.
अजून कुठे केलाय?
नांदगाव.
नांदगाव.
नांदगावला एक केलाय, आसलेत एक केलाय, आता क्षेत्रमाहुलीत केलाय, विंग मध्ये केलाय.
हा. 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 एखाद
आणि असे बरेच भरपूर मैदान आहेत,
अजून भरपूर मैदान आहेत की
हा.
पण
आठवण आता एवढं.
हा.
त्याच्यात पण महाराष्ट्र चॅम्पियन होण्याची कन्सेप्ट अशी आहे की त्या श्वान शर्यतीवरती म्हणजे जी शर्यत आहे तिथं 60च्या प्लसच श्वान पाहिजेत.
हा. हम्म. हम्म.
जर त्या 60च्या कमी असतील तर ते गिनतीत धरलं जात नाही मैदान महाराष्ट्र चॅम्पियनसाठी, अशी पण कन्सेप्ट आहे.
हा. बरोबर बरोबर. हा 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 हा.
म्हणून तसे आता कमी वगैरे जे श्वान आले तिथे जाऊन पण हिने नंबर केलेत.
केलेत. हा.
बाकीचे तर काय अशा डरब्या वगैरे असतील तिथं खाली नंबर झालाय.
हम्म.
नेलकरंजीला एवढं बेटर आमचं घाण नशीब की हिच्यावरती की काढणीतच राहिली खाली, लेट झाली सुटायला, नाहीतर नेलकरंजीला पण हिनं इतिहास बदली केला असता.
हा हा. हा. हम्म.
नेलकरंजी जे मैदान थार लागलेली तिथं.
हा हा. थार कुणी जिंकली ती का?
आमचाच मित्र आहे अनिकेत सूर्यवंशी फौजी, त्याच्या मादीने जिंकली.
हा. हा. आणि ती कुठलं गाव कुठलं त्यांचं?
पांढरवाडी, पुसेगावच्या शेजारचे.
पांढरवाडी. बर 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 बर. थार जिंकली त्यांना.
थार जिंकली वीरान.
हा हा हा. आणि अजून काही म्हणजे विशेष?
विशेष खासियत म्हणजे ही खूप शांत आहे, जशी पळायला ज्या ज्या गोष्टी लागतात तिच्यात सगळ्यात, म्हणजे तिचं शरीर म्हणा, तिची पळण्याची स्टेपिंग म्हणा, खूप प्लस पॉइंट मध्ये.
हम्म. हा हा. हम्म. हा.
मादीला खूप इंजरी झाली म्हणून तिनं थोडं कमी हे केलं, नाही जास्त इंजरी झाली तिला, नाहीतर अजून इतिहासात काहीतरी नवीन नोंद असते.
हा. हम्म.
इंजुरीला जास्त हे झाली ते. पहिली मैदानं खेळली, नंतर तिच्या पायाला लागलं, तिथपासनं तिने एक 5-6 महिन्याचा बॅड पॅचेस सहन केला, नंतर परत रिकव्हरी करून मग पळली.
नक्कीच दादा तुमच्याकडे परत येतो.
हो, 100%.
तत्पूर्वी बघा आता पळणं किंवा कुठली गोष्ट जीव लावल्याशिवाय होत नाही.
हा.
आता आम्ही आल्यानंतर बघितलं ती जवळ आली तुमच्या सर्वांच्या, म्हणजे आता आम्ही तर आमच्या जवळ आली नाही परंतु तुमच्या सर्वांच्या जवळ आली.
नाही. हा.
आणि आता मुलाखत चालू आहे तर एकदम शांत मध्ये रिलॅक्स बसले.
शांत शांत असते, लय शांत असते.
काय सराव असतो किंवा खाणं पिणं काय असं असतं?
सराव म्हणजे सकाळी 6 वाजता उठतो, हा असतो, मी दोघ असतो आम्ही.
हा हा. हा हा.
6 वाजता त्याला आम्ही पहिले एक 2-3 किलोमीटर चालवतो.
हा.
जास्त चालवत नाही, एक 2 ते 3 किलोमीटर.
डेली?
हा, डेली. आणि पवनी वगैरे असते, एक 10 मिनिटं पवनी वगैरे घालतो.
हम्म.
10 मिनिटं डेली पवनी आम्ही घालतो. काय काय घालत नाही, पण आम्ही जास्त आमचा पवनीवर जास्त भरोसा आहे, म्हणून आम्ही पवनी एक 10 मिनिटं घालतो रोज.
हम्म.
मग तिथून घरी आल्यानंतर त्याला थोडंसं शांत झाल्यानंतर एक अंडा असतं, केवीचं एक फळ असतं आणि थोडंसं एक किरकोळ औषध असतात.
किवी वगैरे कंटिन्यू?
केवी कंटिन्यू घालतो आम्ही.
हा, एक फळ कंटिन्यू घाल.
एक कंटिन्यू रोज सकाळचं फळ असतं आणि किरकोळ औषध वगैरे असतात तर ते.
हा हा
आणि मग ते झाल्यानंतर 8 वाजता ते नाश्ता असतो त्याचा.
हम्म.
मग 10 वाजता त्याला जेवण असतं.
हा.
जेवणात एक 2 चपाती असतात आणि मुंडी असते, बोकडाची मुंडी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि संध्याकाळचं रेट नॉर्मल एक 2 किलोमीटर चालवणं, संध्याकाळचं बोकडाचे पाय वगैरे असते ते नाही का, सूप असतो आणि खीर असते संध्याकाळची.
म्हणजे ह्यांचं खाण्यापिण्याचं शेड्यूल ठरलेलं आहे, त्यात बदल होत नाही.
त्यात काय बदल होत नाही, फक्त मटणात बदल होत राहतो.
हम्म.
कधी मुंडी कधी चिकन असं ते बदल असतं फक्त.
बघा मित्रांनो, आपल्या स्वतःच्या आपण आहारात सुद्धा आपला बदल होऊ शकतो की बाबा आपण म्हटलं की 10ला आपलं जेवण आहे, पण कधी 12ला बी जातं, परंतु त्याच्यात बदल नाही.
हा, त्यात नाही बदल होत, त्या टायमिंग मध्ये बदल होत नाही.
हा.
टायमिंगला जेवण हे त्यांना पडतच त्या टायमिंगला.
हम्म. हे याच्यामुळं किती तुम्हाला म्हणजे मान सन्मान सुद्धा मिळतो किंवा कसं काय?
मान सन्मानच्या गोष्टी म्हणल्या तर ह्याच्यामुळे बरंच काय भेटलं या.
हा.
बरंच काय म्हणजे काय नव्हतं ती सुद्धा भेटलं ह्यांच्यामुळं.
हा हा.
म्हणजे लय मान मान तर भरपूर, अपमान बी तेवढाच, मान बी तेवढाच, विरोध तेवढाच, चाहते तेवढेच, लय काय काय भेटलं यांच्यामुळे.
हा. हा. हम्म.
शिकाय भरपूर भेटलं यांच्यात, माणसं शिकाय भेटली, मित्र तेवढीच भेटली.
हम्म. हम्म.
आमचा काय संबंध आहे हिथनं आम्ही एवढ्या लांब लांबच्या माणसांपर्यंत ओळखी आहेत, म्हणजे ह्यांच्याच मुळे ना.
हम्म. हम्म. जोडली गेली लोक.
हा, ह्यांच्यामुळे तर एवढी लांबची माणसं जोडली गेली.
आता बघा, आपण तसं म्हटलं तर आता आपण तुम्ही श्वान म्हणताय, आपल्या साधं असलं तर आपण म्हणतो कुत्र, आपण घराच्या बाहेर त्याची जागा ठेवलेली असती, परंतु आता ही बघा तुम्ही, म्हणजे तुम्ही घरातल्या सदस्यापेक्षा जास्त त्याच्यावरती प्रेम.
हा. हो हो हो. सदस्य मग ह्याला म्हणजे ह्याला बेड आहे पलीकडे, एक बेडरूम आहे, सेपरेट बेडरूम आहे.
सेपरेट. हा.
त्या तिच्या ती बेडरूम आहे, ती ती झोपलेली असते.
हा.
जेवण वगैरे तिथलं येतो, फॅनवर चालू असतो.
हा.
तिची म्हणजे सेवाच खूप म्हणजे अशी वेगळी आहे.
नक्कीच आपण ती पण जागा बघूया व्हिडिओच्या माध्यमातून.
हा, बघूया बघूया बघूया.
बघा मित्रांनो, तुम्हाला घरात तुमच्या आपल्याला राहण्यासाठी बेड नसला तरी चालेल, परंतु याच्यासाठी सेपरेट बेड आहे आणि ते पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाऊन बघूया. मित्रांनो बघा, दादा मुलाखत घ्यायचं म्हटलं तर पुण्याहून आज इथं उपस्थित झालेले आहेत. नाद असतो रक्तातला, कुठलाही नाद असो, बैलगाडी शर्यत असो, श्वान शर्यत असो किंवा कुठलीही शर्यत असो, काय सांगचाल, काय याच्या माध्यमातून कमावलंय किंवा काय?
हिच्या माध्यमातून भरपूर काय कमवलंय आम्ही, म्हणजे ह्या क्षेत्रातनच भरपूर काय कमवले. बरीचशी लोक जोडली, बराचसा अनुभव आला.
म्हणजे वेगवेगळं अनुभवायला भेटलं. म्हणजे विरोध पण बरेच आले, माणसं बरीच जोडली, बरीचशी चांगली माणसं भेटली. आणि हा नाद आम्हाला आधीपासूनच आहे. आमचा ग्रुप आहे म्हणजे एक इथला 24 मटका 24चा ग्रुप आहे आमचा. हे सगळे आम्ही एका ग्रुपमधली पोरं आहे. तर आमच्याकडे आता दोन श्वान आहेत पळायला, ही एक आहे, अजून एक माझा घरचा श्वान आहे, तो मेल आहे म्हणजे.
त्याचं काय नाव आहे?
तो वारसदार, वारसदार 24.
मटका 24 आणि
हा, वारसदार. ही मटका 24ची बहीण आहे. हा, क्षेत्राने तर असं बरंच काय दिलंय आम्हाला. बऱ्याच अपेक्षा असतील हिच्याकडनं 9 तारखेच्या मैदानाला. आम्ही तर आमचं 100% दिलेलंच आहे दोघांना पण, ही आणि तो पण, दोघांना पण 100% दिलेलं आहे. बाकीचा खेळ राहिला नशिबाचा, बघू काय होतंय तसं.
तिच्यासाठी एक सेपरेट बेड आहे. जास्त लोक आले की तिला वाटलं आता पळायला जायचंय का काय. हा? <laughs> या, बघा, तिच्यासाठीच आहे काही सेपरेट. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकताय की तिच्यासाठी सेपरेट बेड आहे, सेपरेट रूम आहे. आणि बघा आता ते आली.
वरती. चल, वर, चल, चल वर. वर चल.
पडेल माझी पडेल.
चल वर. वर बस.
बघा, तिच्यासाठी सेपरेट बेड आहे.
बसा.
आणि कुठले बी एखाद्या मुक्या जनावरावरती जीव लावला की अशी रूम आपल्या घरी एखाद्या आपल्या सदस्यासाठी पण नसेल, पण तुम्ही बघू शकताय. आणि त्याच्यामुळं त्यांचं नाव केलंय, चॅम्पियन झाली, अनेक मैदानं गाजवली श्वान शर्यतीच्या माध्यमातून. बघा, असं प्रेम करावं लागतं तेव्हा कुठलीही गोष्ट घडत असती. हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून आलं. आणि ज्यावेळेस श्वान शर्यतीला घरची लोक जात असतात, ताई नमस्ते, नाव सांग पहिले.
श्वेता राठोड नाव आहे माझं.
हा, आणि आता हिचं कोण नाव काय तिचं?
ज्युनियर जसी.
हा, आणि ती आता पळायला जाते त्यावेळेस बघा कधी लाईव्ह चालू असतं, घरी बघता, जिंकल्यानंतर ना काय आनंद असतो?
हो. जिंकल्यानंतर ना खूप आनंद होतो.
काय नाव पुकारलं जातं तेव्हा?
हो, नाव वगैरे पुकारलं जातं तिचं.
हा.
आणि आनंद वाटतो नंबर वगैरे केरून आल्यानंतर.
लाईव्ह बघते ना?
हो, रोज बघते.
आणि तिचं मग इथं सेपरेट तिला कंटिन्यू ही रूमच असते?
हा, तिचीच रूम आहे कंटिन्यू, इथंच असते ती.
बाकी देखभाल करते का तू घरी?
हो, मीच असते, मीच बघते तिला रोज.
बघा, प्रत्येकाचं श्रेय असतंय आणि दिदीच्या माध्यमातून आज आपल्याला म्हणजे शर्यतीला गेल्यानंतर ना सुद्धा जे घरी बसून लाईव्ह बघतात तो एक वेगळा आनंद असतो. नाव पुकारलं जातं बघा, बैलगाडी शर्यत असू दे किंवा श्वान शर्यत, ज्यावेळेस मालकाचं नाव पुकारलं जातं त्यावेळेस ऊर भरून येत असतो. आणि हे त्या मुक्या जनावरवरती असणारं प्रेम असतं, त्याच्या माध्यमातून ते मिळत असतं. कोणाच्याही घरी कोणाच्याही दावणीला अशा गोष्टी घडत नसतात, ते नशीबवानाच्याच घरी घडत असतात. धन्यवाद मित्रांनो, श्वान शर्यतीची आपण पहिली ही मुलाखत घेतलेली आहे. आपल्याला जर छान वाटत असेल तर सबस्क्राईब करा, नाही केलं तरी चालेल. धन्यवाद.